नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. सामाजिक आणि नागरी विकास कामांच्या पुण्याईवरती मनपा निवडणुकीला सामोरे जाणार, विजयाचा झेंडा फडकवणार, असे मत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पुणे सरचिटणीस अजयभाऊ न्हावले यांनी काळे बोराटे न्हावले नगर येथे बोलताना व्यक्त केले. स्तुती फाउंडेशन आणि अजयभाऊ न्हावले मित्र परिवाराच्या वतीनं अजयभाऊ न्हावले यांचा अभिष्टचिंतन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडी पुणे शहर उपाध्यक्षा इंद्रायणीताई न्हावले, माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, काँग्रेस नेते प्रशांत सुरसे, पल्लवी सुरसे, बबन पवार, राष्ट्रवादीचे वैद्यकीय सेलचे प्रदेश कार्याध्यक्ष निनाद टेमगिरे पाटील, स्वीकृत नगरसेवक अविनाश काळे, सागरराजे भोसले, संजय शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला नेत्या दीपालीताई कवडे, शीतल शिंदे, रोहिणी क्षीरसागर, बीना कट्टीमणी, पथारी संघटनेचे महाराष्ट्राचे नेते अमन बागवान, शिवसेना नेते गोरख काळे, सतीश जगताप, दत्ता खवळे, बबन आंधळे, शिवभक्त राहुल काळे, भाजपा नेते विकास भुजबळ, योगेश सूर्यवंशी, हरीश गुंजाळ, संजित सिंग परदेशी, सामाजिक कार्यकर्ते सागर तुपे, संदीप काळे, रवींद्र चव्हाण, सतीश भिसे यांच्यासह प्रभाग क्रमांक 23 मधील सर्वपक्षीय मान्यवर, विविध सोसायट्यांचे पदाधिकारी, नागरिक, महिला, युवक यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून अजयभाऊ न्हावले यांचे अभिष्टचिंतन केले. अजयभाऊ न्हावले यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं चहापाणी आणि नाश्त्याचे नियोजन नागरिकांकरता केले होते. तर अभिष्टचिंतन सोहळा यशस्वी होण्यासाठी स्तुती फाउंडेशनच्या सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
Sir is great person for me. Sir एक टीचर आहेत माझ्यासाठी and I am a belong from defence, पण सरांचं हमेशा, मी दिल्लीमध्ये जॉब करतोय तरीही सरांचं कॉन्टॅक्ट असतं माझ्याशी आणि गाईडलाईन मिळतं. हे माझ्यासाठी खूप मोठं एक हे आहे. माझी फॅमिली इथे असते. एनी टाईम कधीही मी कॉल करत असतो. माझ्या फॅमिलीचा काय इश्यू असेल, पाण्याचा असू द्या, लाईटचा असू द्या, काही असू द्या माझ्या कॉलनीमध्ये, आणि सर आणि मॅम येऊन हँडल करतात. हे माझ्यासाठी खूप खूप म्हणजे येस, मुजरा राजे.
अशा अजयजींना मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, आरोग्यदायी जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
लहानपणापासून सहकारी मित्र अजयजी न्हावले यांना आमच्या पक्षाच्या वतीने आणि आमच्या गुरुवारांच्या वतीने हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. त्यांचे भावी आयुष्य सुख समृद्धीचे भरभराटीचे जावो आणि आबांच्या साथीने ते येथे नगरसेवक होवो अशी माझी गुरुदत्त चरणी प्रार्थना.
कायम सर्व लोकांच्या मदतीला कायम धावून येणारे आणि या परिसरात कुठलीही अडचण असो, कुणालाही काही अडचण असली तरी स्वतः कुठल्याही वेळेची पर्वा न करता त्यांच्या मदतीला धावून जाणारे असे आमचे बंधू अजयजी नावले यांचा आज वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी इथे स्टेजवरील सर्व मान्यवरांच्या वतीने अजय भाऊंना त्यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
भाऊंचं अतिशय मन प्रेमळ आणि चांगल्या स्वभावाचे भाऊ आहेत आणि या भागामध्ये चांगल्या पद्धतीचे त्यांचे कार्य बी आहे. अजय भाऊ, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हाकेला धावून जाणारा, प्रत्येकाच्या पाठीशी उभा राहणारा, एक चांगल्या प्रकारचं काम या भागामध्ये उभा करणारा अजय भाऊ नावले आपला वाढदिवस आहे. आमच्या वतीने अजय भाऊ नावलेला वाढदिवसाच्या सदिच्छा शुभेच्छा देतो.
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला आहे कोणाचं योगदान? आता येणाऱ्या नगरसेवकाच्या इलेक्शनला बरं का, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला?
शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षात ते आहेत, म्हणजे निश्चित तुम्हाला फार मोठी संधी आहे अजय भाऊ. त्यामुळं बिलकुल तुम्ही कार्य सतत सक्रिय राहा. आमच्या सर्वांच्या शुभेच्छा आहे. पक्ष काही असला तरी आपण सर्व मित्र आहोत, नेहमी आम्ही तुमच्या पाठीशी राहू.
आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने माझ्या मित्र परिवाराने जो काही हा अभिष्टचिंतन सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित केला होता, त्या निमित्ताने लहानापासून मोठ्यापर्यंत अशी बरीचशी थोर थोर मंडळी, लहान लहान मुले, महिला, असा सर्व मित्रपरिवार म्हणा, सर्व क्षेत्रातील मान्यवर, आजीबाजी नगरसेवक, पदाधिकारी, विविध पक्षाचे पदाधिकारी, माझे सर्व सहकारी मित्र यांनी सकाळपासून ते आत्तापर्यंत हा जो माझ्यावरती वाढदिवसाच्या निमित्त शुभेच्छांचा वर्षाव केला, त्याबद्दल मी त्या सर्वांचा खूप खूप आभारी आहे, ऋणी आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणा, कधीही कोणत्याही क्षणी सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर कधीही निवडणुकीचा बिगुल वाजू शकतं. माझी तयारी गेले सातत्याने 7, 8, 10 वर्ष सातत्याने सुरू आहे. ह्या आजच्या ज्या या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जो माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने जो जनसमुदाय आला होता, नक्कीच ही माझ्या कामाची पावती त्या जनसमुदायाने दिलेली आहे आणि मला अजूनही काम करण्याची ताकद, एक उमेद ते जागृत करून या ठिकाणून गेलेले आहेत. त्यामुळे माझी पूर्णपणे प्रभाग क्रमांक 23मध्ये लढण्याची पूर्णपणे तयारी झालेली असून मी तयार आहे विरोधकांना मात देण्यासाठी, हा या ठिकाणी शब्द देतो.